चला तर लाडक्या बहिणींनो, आज आपण लाडकी बहीणविषयी सर्वात मोठी अपडेट पाहणार आहोत. एकंदरीत आज दोन डिसेंबर आणि आजचा वार देखील सोमवार आहे, म्हणजेच सर्वच बँका आज चालू आहे आणि बहु बहुतेक दिवसापासून बरेच दिवसापासून लाडक्या बहिणींना वाट बघावी लागत आहे. ते म्हणजे लाडकी बहीण योजनेचे सहावा आणि सातवा हप्ता कधी येणार, त्याच्यानंतर नेमका महिलांना किती रुपये मिळणार आहेत. अजून पण महिला कन्फ्यूज आहेत. आपल्याला चार हजार दोनशे रुपये मिळणार आहेत, नऊ हजार सहाशे रुपये मिळणार आहेत, पंचवीसशे रुपये मिळणार आहेत. कारण बहुतेक योजना या विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू झाल्या होत्या, तर त्या कंटिन्यू चालणार चालणार आहेत का? नेमका एकनाथ शिंदे साहेबांनी काय म्हटलेलं आहे याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. सर्वच महिलांना माझी एकच विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या. मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जे सत्य आहे तेच सांगणार आहे. आता तुम्ही बहुतेक व्हिडिओ बघितला असाल, आज बावीसशे रुपये जमा होणार आहे, एकवीसशे रुपये जमा होणार आहे, पंचवीसशे रुपये जमा होणार आहे, त्याबद्दल डिटेल माहिती सांगत आहे. लक्षात घ्या, आज दोन डिसेंबर आहे, आजचा वार सोमवार आहे, बँकेचाही काही प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे, चला बघूया लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आज दोन हजार रुपये म्हणजे एकवीसशे रुपये जमा होणार आहेत का? पहिला प्रश्न महिलांचा तोच आहे. बघा, सध्या विधानसभेचे निवडणूक संपलेले आहेत, निकाल देखील लागलेला आहे, मुख्यमंत्री कोण होणार याबद्दल अजून देखील सस्पेन्स आहे. उघडपणे असं कोणीही म्हटलेलं नाही की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब शपथ घेतील, असं सर्वांनाच तर्कवितर्क लाग तर्कवितर्क लागला जात आहे की देवेंद्र फडणवीस साहेब शपथ घेतील, परंतु अजून तरी त्यांचं फिक्स झालेलं नाहीये की देवेंद्र फडणवीस साहेब शपथ घेतील म्हणून. ठीक आहे, हा एक बाब झाली. दुसरी बाब म्हणजे एकनाथ शिंदे साहेब सुद्धा मुख्यमंत्री होऊ शकतात, कारण त्यांची लोकप्रियता पाहता सर्वच स्तरावरून महाराष्ट्राला पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून पाहिजे अशी मागणी आहे. आता याचं किती विचार बीजेपी करतात हे पुढची बाब आहे, कारण सर्वात जास्त संख्या बीजेपीची आलेली आहे. परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी हेही सांगितलं की ज्या ज्या कल्याणकारी योजना आम्ही आमच्या काळामध्ये सुरू केलेल्या आहेत ते कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद झाले नाही पाहिजे, त्या योजना चालूच राहायला पाहिजे, हे मुख्यमंत्र्यांचा हट्ट आहे. भले तुम्ही मला एक मुख्यमंत्री पदाचं पद द्या नका देऊ काही नाही, पण या योजना चालू राहायला पाहिजे असं आपल्याला मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींना जे मिळणारे डायरेक्ट अकाउंटमध्ये पैसे मिळत आहेत ते कधीही बंद होणार नाही, सध्या तरी पाच वर्ष बंद होणार नाहीये, हे निव्वळ निव्वळ आपल्याला संकेत दिलेले आहेत.
पुढचा पॉइंट, खालीलपैकी आठ बँकांना आदेश दिलेले आहे. तुम्ही वाचलं असेल, लाडक्या बहिणींना आठ बँकांना आदेश दिलेला आहे. आता कोणत्या बँका आहेत? सर्वात आधी लाडक्या बहीण योजनेचे पैसे कोणाला मिळणार, तर आतापर्यंत ज्या बहिणींना साडेसात हजार रुपये मिळालेले आहेत त्या बहिणी म्हणजे त्यांचं सर्व डॉक्युमेंट चेक व्हेरिफिकेशन वगैरे सर्व सर्व व्यवस्थित झालेलं आहे, त्या बहिणींना सर्वात आधी पैसे मिळणार आहेत. त्या बहिणींच्या अकाउंटमध्ये सर्वात आधी पैसे ट्रान्सफर होणार आहेत. त्याच्यानंतर ज्या महिला राहिलेल्या आहेत, उदाहरणार्थ काही महिलांचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये राहिला असेल, काही महिलांचं इतर कारणामुळे राहिला असेल, काही महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नसते, अशा महिलांना देखील टोटल पैसे, जर तुम्ही आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नसेल तर तुम्हाला टोटल एकूण सर्व पैसे मिळणार आहेत. म्हणजेच लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंतचे जमा झालेले साडेसात हजार रुपये आणि त्याच्यानंतर एकवीसशे रुपये असे जवळपास नऊ हजार सहाशे रुपये महिलांना मिळणार आहेत, यात काही शंका नाहीये. ठीक आहे, हा महत्त्वाचा पॉईंट झाला. त्याच्यानंतर लाडकी बहीण योजनेबरोबरच आणखी एक योजना जी काही प्रसिद्ध मध्ये झोतामध्ये आलेली आहे ती म्हणजे महिलांना तीन गॅस सिलेंडर योजना म्हणजेच अन्नपूर्णा योजना. या योजनेच्या माध्यमातून देखील महिलांना अडीच हजार रुपये मिळणार आहेत. बहुतेक महिलांना मिळालेले देखील आहे, परंतु काही महिला या योजनेपासून वंचित आहेत. म्हणजे या योजनेमध्ये त्या लाडक्या बहिणींना हे अडीच हजार रुपये मिळालेले नाहीत. अशा बहिणींना देखील अडीच हजार ते नऊ हजार सहाशे असे जवळपास असे जवळपास बारा हजार शंभर रुपये लाडके बहिणींना मिळू शकतात. ज्या महिलांना साडेसात हजार रुपये मिळालेले आहेत त्यांना फक्त हे अडीच हजार रुपये आणि ते साडेसात हजार रुपये असे जवळपास दहा हजार रुपये साडेसात त्यांना मिळालेले आहेत, एकवीसशे हे असे जवळपास चार हजार सहाशे रुपये महिलांना मिळणार आहेत. हे सर्व पैशांना मिळणार आहेत, त्यात काही काळजी करू नका. मुख्यमंत्र्यांची निवड झाल्यानंतर सहावा आणि सातवा हप्ता एक सोबत मिळणार आहेत अशी चर्चा चालू आहे, परंतु एक सोबत दिले जातील किंवा नाही जाणार याबद्दल अजूनपर्यंत पूर्णपणे ओपनली बोललं गेलं नाही की कुठल्याही प्रकारचं परिपत्रक आलेलं नाहीये. मी तुम्हाला काय बोललो की आपल्या व्हिडिओ तुम्ही बघत चला, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सत्य माहिती, जे रिअल माहिती आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. सहावा आणि सातवा हप्त्याचं अजूनपर्यंत असं कुठल्याही परिपत्रक आलेलं नाहीये की एकत्रितरित्या सहावा आणि सहावा हप्ता चार हजार दोनशे रुपये आम्ही महिलांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करू म्हणून.
एवढं नक्कीच मुख्यमंत्री साहेबांनी बोललेलं आहे की आता बस झालं, सर्व काही झालं, निवडणूक झाली, लाडक्या बहिणीने लाडक्या भावांना निवडून देखील दिलं, आता फक्त आपण पैसे वाटप करणार आहोत, म्हणजेच महिलांना डिसेंबरचा हप्ता आम्ही देणार आहोत. आणि डिसेंबर हप्ता हे आपल्याला नोव्हेंबर महिन्यामध्येच मिळणार होतं, परंतु तुम्ही सध्याची परिस्थिती बघतायत, अजून तरी मुख्यमंत्री बाबत सस्पेन्स आहे. जोपर्यंत मुख्यमंत्र्यांची शपथविधी होणार नाही तोपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकत नाही, पण येऊ सुद्धा शकतात. आता येऊ कसे शकतात? ही योजना ऑलरेडी चालू आहे, रन मध्ये आहे योजना. ही योजना रनिंग मध्ये असल्यामुळे काय होणार, लाडक्या बहिणींना याचे पैसे येऊ शकतात, कारण सचिव वगैरे ते त्यांचा आदेश काढू शकतात, पैसे वाटू शकतात, काही अडचण नाहीये. फक्त काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून जे आपले एकनाथ शिंदे साहेब यांना विचारून ते पैसे वाटू शकतात. पण यासाठी मला तरी वाटतं की आपल्याला थोडंसं वेट करायला पाहिजे किंवा आपण थोडंसं वेट करावंच लागेल, पर्याय नाहीये. त्यामुळे लाडकी बहिणींना मी तुम्हाला सांगेल, काही अपडेट असेल ना मी तुम तुम्हाला शंभर टक्के देईल आणि दररोजची अपडेट देईल की खरोखर आज पैसे जमा होणार आहेत की नाही होणार आहेत, तर कोणत्या महिलांना होणार आहेत, या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर क्लिअर करेल. फक्त माझी एकच विनंती आहे, व्हिडिओला लाईक करायचं, जास्तीत जास्त शेअर करायचं, कारण तुम्हाला इतर व्हिडिओ बघण्यापेक्षा आपले जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला सत्य माहिती या चॅनलच्या माध्यमातून भेटत राहणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगेल, पैसे जमा अजून होणार नाहीयेत जोपर्यंत मुख्यमंत्र्यांची शपथविधी होणार नाही तोपर्यंत. जसं काही अपडेट आलं तसं मी तुमच्यापर्यंत शंभर टक्के घेऊन येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबणार आहोत, तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.